सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी महानगरपालिकेतील विविध विभागातील कामकाजाच्या सोयीसाठी नव्यानं विभाग वाटप केलं.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी नवीन विभाग वाटपाचा आदेश दिला असून कोणत्या अधिकाऱ्यांना कोणते विभाग दिले आहेत ते आता आपण पाहूया. अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर यांना भूमी व मालमत्ता विभाग, जाहिरात परवाना हुतात्मा स्मृती मंदिरासह परिवहन विभाग, परिवहन व्यवस्थापक पदाचा अतिरिक्त पदभार, संगणक विभाग, अग्निशमन व आपत्ती व्यवस्थापन विभाग, मंडई कोंडवाडा व लायसन्स विभाग, निवडणूक कार्यालय, नगरसचिव विभाग, विधी विभाग, कामगार कल्याण, जनसंपर्क कार्यालय व दिव्यांग कल्याण विभाग, महिला व बालकल्याण विभाग, जनगणना कार्यालय, विभागीय कार्यालय 5, 6. तर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना सार्वजनिक बांधकाम विभाग, शहर सुधारणा विभाग, प्रकल्प अधिकारी, पाणीपुरवठा विभाग व ड्रेनेज विभाग, सार्वजनिक आरोग्य अभियंता विभाग, प्राणी संग्रहालय व पशुवैद्यकीय विभाग, विभागीय कार्यालय क्रमांक 7, 8 आणि विद्युत विभाग. पालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांना घनकचरा व्यवस्थापन विभाग, UCD कार्यालय, NULM सह अतिक्रमण विभाग, पर्यावरण विभाग, उद्यान विभाग, वृक्ष प्राधिकरण विभाग, क्रीडा व सांस्कृतिक विभाग, विभागीय कार्यालय क्रमांक 2 आणि 4. तर सोलापूर महापालिकेच्या नूतन उपायुक्तपदी नियुक्त करण्यात आलेले तैमूर मुलाणी यांना प्राथमिक शिक्षण मंडळ व प्रशाला, भांडार विभाग, सामान्य व आरोग्य, अभिलेखापाल कार्यालय, सुरक्षा विभाग, वाहन विभाग, विभागीय कार्यालय क्रमांक 1 व 3. तर उपायुक्त आशिष लोकरे यांना मालमत्ता कर विभाग, शहर, शहर हद्दवाढ, गवसू, सामान्य प्रशासन विभाग, जन्ममृत्यू विभाग व विवाह नोंदणी कार्यालय, वैद्यकीय आरोग्य विभाग, NUHM सह मलेरिया विभाग, आरोग्य अधिकारी मार्फत. तर सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांना सामान्य प्रशासन विभाग, मंडई कोंडवाडा व लायसन विभाग, भूमी व मालमत्ता विभाग, जाहिरात परवाना, हुतात्मा स्मृती मंदिरासह घनकचरा व्यवस्थापन विभाग, क्रीडा व सांस्कृतिक विभाग, वाहन विभाग. तर सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांना पर्यावरण विभाग, उद्यान विभाग, वृक्ष प्राधिकरण विभाग, प्राणी संग्रहालय व पशु वैद्यकीय विभाग, महिला व बालकल्याण विभाग, विधान सल्लागार, कामगार कल्याण व जनसंपर्क कार्यालय, दिव्यांग कल्याण विभाग, संगणक विभाग, UCD कार्यालय, NULM सह. तर सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांना परिवहन विभाग, निवडणूक कार्यालय, प्राथमिक शिक्षण मंडळ व प्रशाला, जन्ममृत्यू विभाग व विवाह नोंदणी कार्यालय, वैद्यकीय आरोग्य विभाग, NUHM सह मलेरिया विभाग, आरोग्य अधिकारी मार्फत भांडार विभाग, सामान्य व आरोग्य आणि अतिक्रमण विभाग.